प्रश्न पहिला, मराठी विभक्तीचे किती प्रकार मानले जातात? 5, 7, 8 की 9? बरोबर उत्तर आहे 8. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आध्यात्मिक, अध्यात्मिक, आध्यात्मिक, आध्यात्मिक. बरोबर उत्तर आहे आध्यात्मिक. प्रश्न क्रमांक तिसरा, राजा या शब्दाला पर्यायी शब्द नसलेला शब्द ओळखा. भूपती, भुर्ज, भूपाळ की भूप? बरोबर उत्तर आहे भुर्ज. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणते सर्वनाम लिंगानुसार बदलते? मी, तू, तो की आपण? बरोबर उत्तर आहे तो. प्रश्न क्रमांक पाचवा, ज्या वाक्यात एकच उद्देश एकच विधेय असते त्यास कोणते वाक्य म्हणतात? संयुक्त वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य की यापैकी नाही? बरोबर उत्तर आहे केवल वाक्य. प्रश्न क्रमांक 6, शार्दूल या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? सिंह, हरिण, शहामृग की हत्ती? बरोबर उत्तर आहे सिंह. प्रश्न क्रमांक सातवा, मधु पुस्तक वाचतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्तरी, नवीन कर्तरी, भावे की कर्मणी? बरोबर उत्तर आहे कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक आठवा, भाषा हा शब्द कोणत्या संस्कृत धातूवरून आलेला आहे? वाक, भाष, वर्ण की स्वर?
बरोबर उत्तर आहे भाष. प्रश्न क्रमांक 9वा, सौंदर्य हे कोणते नाम आहे? विशेष नाम, सामान्य नाम, भाववाचक नाम की सर्वनाम? बरोबर उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न क्रमांक 10वा, शब्दाची विभक्ती ओळखा. कार्यालयातून. चतुर्थी, तृतीया, पंचमी की षष्ठी? बरोबर उत्तर आहे पंचमी. प्रश्न क्रमांक 11वा, अकलेचा कांदा हा अलंकारिक शब्द कोणासाठी वापरतात? अतिशय विद्वान माणूस, अतिशय मूर्ख माणूस, अतिशय चैनी माणूस, अतिशय श्रीमंत माणूस. बरोबर उत्तर आहे अतिशय मूर्ख माणूस. प्रश्न क्रमांक 12वा, दररोज या शब्दातील समास ओळखा. द्वंद्व, बहुव्रीही, तत्पुरुष की अव्ययीभाव? बरोबर उत्तर आहे अव्ययीभाव. प्रश्न क्रमांक 13वा, संधी करा. जगत अधिक ईश्वर, जगतेश्वर, जगत ईश्वर, जगदीश्वर की जगदेश्वर? बरोबर उत्तर आहे जगदीश्वर. पुढील प्रश्न क्रमांक 14वा, समानार्थी शब्दाचा पर्याय ओळखा. तनया, तनु, कन्या, कुलीन की आत्मा? बरोबर उत्तर आहे कन्या. प्रश्न क्रमांक 15वा, अंबुज या शब्दाचा अर्थ कनिष्ठ सहोदर, कमळ, भूषणे की पावक? बरोबर उत्तर आहे कमळ. प्रश्न क्रमांक 16वा, खालच्या व वरच्या ओठांनी होणाऱ्या उच्चाराला काय म्हणतात? दंत्य, तालव्य, कंठ, ओष्ठ्य.
बरोबर उत्तर आहे ओष्ठ्य. प्रश्न क्रमांक 17वा, कौमुदी या शब्दाचा अर्थ चांदणे, दव, परिजात की शशी? बरोबर उत्तर आहे चांदणे. प्रश्न क्रमांक 18वा, किल्ल्यांचा जुडगा तसा केळ्यांचा घोस, लोंगर, ढीग की झुपका? बरोबर उत्तर आहे घोस. प्रश्न क्रमांक 19, आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अनुदार, अनुचित, अनासक्त की आमंत्रित? बरोबर उत्तर आहे आमंत्रित. प्रश्न क्रमांक 20वा, खालीलपैकी कोणता शब्द गुजराती भाषेतून मराठीत आला? तूप, दलाल, सिनेमा की मेहनत? बरोबर उत्तर आहे दलाल. पुढील प्रश्न क्रमांक 21वा, घेई घेई माझे वाचे नाम विठोबाचे यामधील घेई घेई या शब्दाची जात ओळखा. विशेषण, क्रियाविशेषण, क्रियापद की शब्दयोगी? बरोबर उत्तर आहे क्रियापद. पुढील प्रश्न क्रमांक 22वा, मी अभ्यास करत आहे या वाक्याचा कोणता प्रकार आहे? प्रश्नार्थी, उद्गारार्थी, आज्ञार्थी, विधानार्थी? बरोबर उत्तर आहे विधानार्थी. प्रश्न क्रमांक 23वा, गुरुजी म्हणाले की प्रत्येकाने नियमितपणे शाळेत यावे या वाक्याचा प्रकार ओळखा. बरोबर उत्तर आहे मिश्र वाक्य. ओके, चला तर प्रश्नमंजुषा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.